नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Study With Sonali या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण 2013ला विचारलेला TETमध्ये जो आलेखावरील प्रश्न होता तो प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक पेपरमध्ये 2 मार्क्ससाठी किंवा 1 मार्क्ससाठी हा प्रश्न विचारला जातो. अतिशय सोप्या पद्धतीनं आपण याचं उत्तर पाहणार आहोत. हा 2013ला विचारलेला आलेखावरील प्रश्न आहे. मित्रांनो, देत असताना व्यवस्थित द्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस हा तुम्ही आलेख पाहू शकता, यामध्ये आकडे ओळखण्यास थोडीशी अडचण आहे, तरी पण आपण अंदाजे घेऊन हा कसा सोडवायचा ते पाहूयात. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न असा आहे की आलेखाचे निरीक्षण करून प्रश्नाचे उत्तर लिहा. शिरूर गावातील एकूण साक्षर व्यक्ती जे आहेत ते साक्षर व्यक्ती विंचूर गावातील एकूण साक्षर व्यक्तीच्या किती पट आहेत? दोन गावं दिलेली आहेत, शिरूर आणि विंचूर. तर शिरूर गावातील जे एकूण साक्षर व्यक्ती आहेत ते विंचूर गावातील एकूण साक्षर व्यक्तीच्या किती पट आहेत असा हा प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ज्या रेषा मारलेल्या आहेत या ठिकाणी या स्त्रिया आहेत आणि हे पुरुष आहेत. आपणास दोन गावं दिलेली आहेत, शिरूर आणि विंचूर. या दोन गावांचं निरीक्षण करायचं आहे. आणि काय दिलेलं आहे, वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर किती, 1000 व्यक्ती असं दिलेलं आहे. या ठिकाणी दोन जेव्हा गावांचा आपण विचार करतो, या ठिकाणी हे शिरूर गाव आहे आणि या ठिकाणी हे विंचूर गाव आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात, ही इथं रेष येते, म्हणजे हे 9000च्या जवळपास आहे, पण 9000ला कमी आहे. म्हणजे आपण या ठिकाणी याचं जे आहे ते 8800 घेऊ शकतो. म्हणजेच तुम्ही 8000 जरी घेतलात तरी तुमचं उत्तर येणारच आहे. म्हणजे हे 9000ला कमी आहे, म्हणजे आपण इथं 8800 घेऊया. हे झालं पुरुषांचं प्रमाण. आणि जर स्त्रियांचा विचार केला तर या ठिकाणी या स्त्रिया आहेत, ह्या बघू शकता तुम्ही, हे 6500 येणार आहे. या ठिकाणी 6000 किती येणार आहे, 500 येणार आहे. म्हणजे दोघांची बेरीज केलात तर 15300, म्हणजे 15000च्या पुढेच येणार आहे. हे कोणत्या गावाचं झालं, हे झालं शिरूर गावाचं. आणि जर विंचूर गावाचा जर विचार केला तर या विंचूर गावामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे विंचूर गाव आहे. मग इथंही आलेखाची रेघ आहे, हे पुरुषाचं प्रमाण आहे, हे 7000च्या पुढं आहे, म्हणजे 7000च्या पुढं आहे, 7500 पकडूया आपण या ठिकाणी इथं. आणि जर स्त्रियांचा विचार केला तर स्त्रिया बघा या ठिकाणी इथं हा 5500च्या पुढं आहे, म्हणजेच 5700.
याची बेरीज केलात तर ते येणार आहे 13,200. आता या ठिकाणी हे 15,300 आणि हे 13,200 जर ॲक्युरेट जरी तुम्ही नाही काढलात, हे 15,000 प्लस आहे आणि हे 13,000 प्लस आहे, एवढं जरी तुम्ही इथं काढलात तरी तुमचं उत्तर येणार आहे. आता प्रश्न लक्षात ठेवा, मी हे थोड्या वेळासाठी कट करते. प्रश्न विचारलेला आहे की शिरूर गावातील एकूण साक्षर व्यक्ती विंचूर गावातील एकूण साक्षर व्यक्तीच्या किती पट आहेत? कोणाच्या म्हणलेला आहे? विंचूर गावातील एकूण साक्षर व्यक्तीच्या. ज्याच्या म्हणलेला आहे त्याला छेदस्थानी घ्या. आपली इथं बेरीज आली होती 13,200 आणि इथं शिरूर गावातील व्यक्ती विंचूर गावातील साक्षर व्यक्तीच्या म्हटलेलं होतं, याची बेरीज आली होती 15,300. मग आता हे 2 0 आणि हे 2 0 कट करा, याला परत तुम्ही 3 ने भाग देऊ शकता. हे 51 छेदस्थानी 44 येईल. जर तुम्ही दशांश चिन्हामध्ये काढलात तर हे 1.15 असं जवळपास येणार आहे. आता जर तुम्ही विचार केला तर हे 3 छेदस्थानी 4 आहे. 3 छेदस्थानी 4 म्हणजेच कसं येणार आहे? 0.75 येईल, म्हणजे हे आपलं उत्तर नसणार आहे. इथं 4 छेदस्थानी 3 याचं पण उत्तर येणार नाही. 1.1 छेदस्थानी 6 म्हणजेच हे किती असणार आहे? 7 छेदस्थानी 6, 1.16 म्हणजे जवळपास आपल्या प्रश्नाच्या उत्तराच्या जवळपास हे उत्तर येत आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार.